हात पकडते, हात पकडते, पकडते. काय?
अरे त्याला हात पकड सतेलाला, माझा काय हात पकडते अर्धवट, त्याला पकड
हात पकड, हात.
पकड. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर आज शुक्रवार आणि शुक्रवारच्या दिवशी आपण बनवतोय पुन्हा एकदा शंभर किलो आगरी कोळी अस्सल आगरी koli masala. आणि अश्विनी सात वाजता येणार होती, ती बरोबर सात वाजून दोन मिनिटांनी आली बघा. Thank you. आणि सर्व काम उरकवलंय तिने बघा. काली मिरी, राई, हल्दी कुंड सर्व काही आपल्या इकडे जो काही आपला प्रमाण आहे ते सर्व आहे बघा.
या टायमाला गरम मसाला एकदमच फार चांगला दिलाय.
चांगलं म्हणजे नेहमीच चांगला देते तो.
नाही पण नवीन नवीन आलाय माल सर्व.
हा नवीन माल आहे, एकदम फ्रेश माल आहे.
नवीन माल आहे एकदम फ्रेश.
तर नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे स्वयंपाक आपल्या मसाल्यांनी तुम्ही करू शकता. हे बघा, तुमचा विश्वास आहे, विश्वास विश्वासामध्ये काही तोडफोड नाही केलेला आहे. सर्व जे काही आपण मागवताव तुम्हाला मसाला आवडते तशाच प्रमाणे बनवण्याचा प्रयत्न आहे बघा.
पण थोडा थोडा महाग पण झालाय.
तर आई आहे इकडे, आई बरे हो ना?
आता हा बरं आहे.
हा नेहमी धनच ती भुजत असते बघा.
हा बस.
हा बोलते धन भुजल्यावर धन येतंय. हे बघा. <laughs> बाकीचा सर्व उमाला आणि अश्विनीला देते भुजाला, पण धन तीच भुजत असते बघ.
मग धन मेच बोलतोय.
हे बघा,
धन बोलल्यावर
धन भुजल्यावर बोलतो धन येतंय. आणि उमा काय करते, कांदा पोहा
कांदा पोहा.
मी सगळं तुझे पैसे घालवते.
हा <laughs> करपवते ती सर्व.
तसंच ऐकायचं आहे ना तुला?
हे बघा, सर्व पैसे घालवते माझे. हा तर आज आपल्याला ऑर्डर्स पण आहेत सुरमई थाली कोळंबी बिर्याणीच्या, त्या पण आपण सोबत पूर्ण करणार आहोत. हा सुरमई थाली देशील नाही?
हो.
हा आणि हे बघा, जे काही आपण भाजतोय ते थंडगार करतोय धन आणि ते सर्व, आणि या पिशवीमध्ये आज आपण घेऊन जाणार आहोत पिसायला. हम्म तर मिरच्या, तर नाश्ता वगैरे करून आलोय आणि या टायमाच्या मिरच्या बघा कशा आहे ना अश्विनी मिरच्या, एक नंबर आहे ना? हा सर्व नवीन माल पाठवलाय आपल्या मित्रांनी. या बघा, एकूण एक मिरची बघा, संकेश्वरी, लवंगी, काश्मीरी, सर्व एकदम ए वन क्वालिटीच्या मिरच्या आहेत. तर मसाले पण एकदम भारीच उतरणार आहेत. आता नक्की कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर तुम्ही एकदम अस्सल आगरी koli masala आपल्याकडनं मागवू शकताय. बघा भारी. आता उन्हात पण आपण एकदम कुडकुड कुडकुड होतपर्यंत त्यांना ठेवणार. या बघा, शंभर किलो Masala बनवणे सोपी गोष्ट नाही, पण जसं आपण बनवत आलोय, जो तुमचा विश्वास आहे त्यावर <laughs> जसं आपण बनवत आलोय त्याचप्रमाणे बनवतोय. बघा, हे बघा, सर्व काही आपण दाखवत आलोय. मिरच्या सुकवण्यापासून, गरम मसाले भाजण्यापासून सर्व घरगुती प्रमाणे जसे मसाले बनतात तसे दाखवत आलोय. हे बघा, आहे ना प्रॉपर? हम्म, तर नक्की ऑर्डर करा. चला मंडळी, दुपारच्या ऑर्डर्स पूर्ण झाल्या आणि सर्व मसाले भाजून पण झाले. झाला ना आहे सगळं भाजून?
झालं झालं.
भाजून. आणि आणि अश्विनीला पाठवली आपण मिरच्यांजवळ, ती आता सर्व मिरच्या चेक करेल, डेकं वगैरे काढेल. आणि आता आपण तोपर्यंत जेवून घेऊया. जेवायला बघा काय आहे, सुरमई माशाच्या डोक्याचा आंबाट, सुरमईची तुकडी, का कोलिम, भाकरी आणि कांदा. तर मसाल्यांसोबत आपण गरम Masala पण बनवलाय. जर तुम्हाला इच्छा असेल तर गरम Masala, हल्दी आणि Masala पण मागवू शकता आपल्याकडनं. दोन हजार सव्वीस नवीन वर्ष येते, तर घरी नक्की नवीन Masala मागवा. आहे सगळं बरोबर आहे ना?
हा, सगळं बरोबर.
काय कमी नाही ना?
नाही,
हा माल आपला गरम Masala सर्व, हा सर्व बरोबर आहे.
सगळं सगळं बरोबर.
बघा, नक्की ट्राय करा आणि ऑलरेडी ट्राय करत असेल तर आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. या सर्वांनी जेवायला.
आणि तू भाजते एक पीस किंवा
तू
हा
उमा हात पकड.
ओ हात पकडते, हात पकडते, पकडते. काय?
अरे त्याला हात पकड, सत्यलाला. माझा काय हात पकडते अर्धवट? त्याला पकड,
हात पकड, हात.
पकड.
असं घेऊन टाकू कसं?
काय? चला तर सव्वा आठ झालेत आणि मसाले दलूनशी आलोय आपण घरी. आणि आहे या टायमाला कसा आलाय कलर?
असे
हम्म नेहमीचा प्रश्न तुला विचारणारा. हा बघा, आई सांगायच्या आधी तुम्हीच बघा, एकदम भारी भारी आहे ना?
मस्त एकदम लाल. बघा मग मस्त.
आणि मिरच्या एकदम सॉलिड होत्या. तर उमानी सर्व पॅक करून, उमानी सर्व मसाले भरून जोकून घेतलेत. आणि इथे बघा पॅकिंगचं काम सुरू आहे.
तर अडीचशे ग्राम पॅकेटमध्ये हवा असेल तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. अर्धा किलो एक किलो पाहिजे असेल तरी पण अवेलेबल आहे. पण एकदम घरगुती चांगला मसाला ऑर्डर करायची इच्छा असेल तर नक्की करा. आणि आई आज आमची फॉर्ममध्ये होती, सगळ्या बायका इचरीत होत्या ना तुला, हां कंचा मसाला आहे काय आहे, एकदम सॉलिड वास येतोय, काय बोलल्या?
हो. हो.
हां
काय बोलते दुकानात बोलते इकताव
वरती तरी बघ.
हां हां एकदम भारी मसाला आहे घरगुती, नक्कीच ऑर्डर करा.
बोलको.
हे बघा. चला तर फायनली साडे अकरा वाजले आणि सर्व जे काय होता मसाल्यांचा शंभर किलो मसाले बनवण्याचा ते काम आवरलेलं आहे. आता उमा झाडू मारते आणि आता सर्व पॅकिंग वगैरे झालेली आहे. तर नक्की अजूनपर्यंत ऑर्डर करायचा विचार आला असेल मनामध्ये आणि नसेल केली तर नक्की एकदा ट्राय करून बघा. टू फिफ्टी ग्रॅम पण आपल्याकडे पॅकेट अवेलेबल आहे. सोबत प्रॉन्स पिक्कल, सुरमई माशाचा पिक्कल आणि टूना Fish पिक्कल, मँगो आवला पिक्कल ते पण तुम्ही ट्राय करू शकता. आणि आपल्याकडे मेथीचे लाडू पण आहेत, ते पण तुम्ही ट्राय करू शकता. Till then take care, bye bye.